नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, मी जितेंद्र रौंदळे पाटील. मी आपल्या Mee Maratha Facebook पेजवर मी परत एकदा आपल्यासमोर लाईव्ह आलेलो आहे. मित्रांनो, नुकताच आपल्या 2024च्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीचा प्रचार संपलेला आहे आणि आता एक दिवस राहिलेला फक्त. 20 तारखेला या विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे आणि 23 तारखेला निकाल येणार आहे. मित्रांनो, हे इलेक्शन पहिल्यांदाच थोडंसं वेगळ्या स्वरूपात पोहोचलेलं आहे आणि ते विशेषतः मराठा आरक्षण आंदोलन जे मनोजदादा जरांगे पाटील यांनी 1 सप्टेंबर 2023ला जे सुरू केलं होतं, त्यामुळे ते एक वेगळ्या स्वरूपात येऊन पोहोचलेलं आहे. कारण मित्रांनो, महाराष्ट्रात इतर समाजांच्या आतापर्यंत सर्वांच्या वोट बँक होत्या, परंतु मराठा समाजाची वोट बँक कधीच नव्हती व आता पहिल्यांदा आपल्याला असं वाटतंय की मराठा समाजाची वोट बँक कदाचित तयार झालेली आहे. ते आपल्याला 23 तारखेला दिसेल. आज आपण काय करणार आहोत, तर जे राज्यातील 3 सेन्सिटिव्ह विधानसभा मतदारसंघ आहे, त्यात सर्वात पहिला तर म्हणजे येवला. कारण येवल्यामुळंच या आरक्षणाच्या लढ्याला मराठा विरुद्ध ओबीसी असं स्वरूप दिलं गेलं. सन्माननीय छगन भुजबळजी यांनी जरांगे पाटलांच्या आंदोलनावर बऱ्याच वेळा टीका केली आणि मनोजदादांनी सुद्धा त्यांना बऱ्याच वेळा त्याच भाषेत उत्तरं दिली. त्यामुळे आपण सर्वात आधी येवला मतदारसंघाचा एक अंदाज घेणार आहोत, तिथले एक विश्लेषण करणार आहोत, तिथं मराठा किंवा इतर समाजांची जातीनिहाय लोकसंख्या कशी आहे आणि तिथं काय प्रभाव पडू शकतो. तर मित्रांनो, येवला मतदारसंघ हा गेले 4 टर्म म्हणजे गेले 4 टर्म म्हणजे जवळपास 2009 नाही सॉरी 2004, 2009, 2014 आणि 2019 असे 4 वेळा छगन भुजबळ तिथून विधानसभेत निवडून गेलेले आणि ते पण पवारसाहेबांच्या राष्ट्रवादी पक्षाकडनं. छगन भुजबळ त्याआधी 1999ला माझगावमध्ये मनसेच्या बाळा नांदगावकर यांच्याकडनं पराभूत झाले होते. त्यानंतर त्यांना शरद पवारांनी येवला गाठायला लावलं आणि येवलात त्यांना ज्यांनी मदत केली ते ॲडव्होकेट माणिकराव शिंदे पाटील, जे आता त्यांच्या विरुद्ध उभे, यांनी त्यांना तिथं बळ दिलं होतं. माणिकराव शिंदे पाटील हे मराठा समाजाचे, तर छगन भुजबळ हे माळी समाजाचे. आणि आतापर्यंत बघायला जर गेलं तर 1995 आणि 1999मध्ये इथे शिवसेनेचे कल्याणराव पाटील सलग 2 वेळा आमदार होते आणि त्यानंतर 2004, 2009, 2014 आणि 2019 असे 4 वेळा छगन भुजबळ तिथून निवडून आलेले आणि ते नंतर मंत्रीसुद्धा राहिलेले.
2014 ते 19च्या काळात त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप सुद्धा झाले होते आणि ते आरोप झाल्यानंतर त्यांना काही दिवस तुरुंगात पण जावं लागलं होतं. पण यावेळेस भुजबळ साहेबांनी मनोजदादांवर ज्या पद्धतीने एक आरोप केले किंवा ज्या पद्धतीने अटॅक केला त्यामुळे मराठा समाज कुठेतरी डिस्टर्ब झालेला आहे. कारण येवल्यामध्ये जर बघायला गेलं तर येवल्यामध्ये आतापर्यंत तरी जातीयदृष्ट्या निवडणूक झालेली नाही. कारण भुजबळ जरी येवल्यात मराठा समाज हा बहुमतात असला तरी छगन भुजबळांना ओबीसी असून सुद्धा त्यांना तिथे निवडून देण्यात आलं होतं. आपण बघू शकतो की येवल्यात जेव्हा छगन भुजबळ 2004 साली निवडणूक लढले होते त्यावेळेस त्यांच्या विरोधात तेव्हाचे तत्कालीन विद्यमान आमदार जे शिवसेनेचे होते कल्याणराव पाटील हे लढले होते. भुजबळांना जवळपास 79,306 मतं भेटले तर कल्याणराव पाटील यांना 43,657. तर कल्याणराव पाटील हे मराठा समाजाचे आणि शिवसेनेकडनं होते. भुजबळांना 35,649 मताचं मताधिक्य झालं भेटलं आणि ते निवडून आले. त्यानंतर 2009मध्ये जे सध्याचे माणिकराव शिंदे जे आता उभे हे तेव्हा परत एकदा बाहेर पडले, ते शिवसेनेत गेले आणि त्यांनी भुजबळांच्या विरुद्ध निवडणूक लढली होती. त्या निवडणुकीत सुद्धा भुजबळांना 1,06,416 मतं भेटले तर माणिकराव शिंदे यांना 56,236 फक्त मतं भेटले आणि भुजबळ 50,180 मतांनी निवडून आले. मित्रांनो, मी ज्यावेळेस आता पुढं एक अंदाजित लोकसंख्या, कारण लोकसंख्येचा एक्झॅक्ट आपल्याला डिटेल भेटलेलं नाही, पण एक अंदाजे आपल्या जी लोकसंख्या आहे त्याच्यातून तुम्हाला कळेल की मराठा तिथं बहुमतात असून सुद्धा तिथं मराठा उमेदवार पराभूत झाला आहे आणि भुजबळांना आपण निवडून दिलेलं होतं, आपल्या मराठा समाजात निवडून दिलं होतं. 2014मध्ये मतांचा टक्का वाढला होता. 2014मध्ये भुजबळांच्या विरुद्ध शिवसेनेचे संभाजीराव पवार रिंगणात होते. या निवडणुकीत सुद्धा भुजबळांना 1,12,787 मतं भेटले तर संभाजी पवार यांना फक्त 66,645 मतं भेटले आणि भुजबळ 46,442 मताधिक्यांनी निवडून आले. परत एकदा मराठा फॅक्टर भुजबळांना मदत करत होता. त्यानंतर 2019ला भुजबळांच्या विरुद्ध संभाजी पवार परत एकदा उभे होते. 2019ला भुजबळांना 1,26,237 मतं भेटली, एकदम विक्रमी मतं होते. तर संभाजी पवार यांना फक्त 56,525 मतं आणि भुजबळ या निवडणुकीत 69,712 मतांनी विजयी झाले. बघा मित्रांनो, मराठा फॅक्टर, मराठा समाज नेहमीच भुजबळांच्या मागे कट्टरपणे उभा राहिला होता, परंतु यावेळेस कदाचित चित्र पलटू शकतं, माहीत नाही मराठा समाज काय भूमिका घेईल. चारही वेळा मराठा उमेदवार उभे होते, 2004, 2009, 2014 आणि 2019, चारही वेळा मराठा समाज अगेन्स्टमध्ये असताना सुद्धा छगन भुजबळांना मराठा समाजाने मदत केली आणि मराठा समाजाने मदत केल्यामुळं छगन भुजबळ तिथून निवडून आले. आता आपण जर जातीनिहाय जर लोकसंख्या बघायला गेलो येवल्याची, एक मिनिट सांगतो मी तुम्हाला.
आपण जर जातीने या लोकसंख्या बघायला गेलो तर छगन भुजबळ यांचे जे समर्थक म्हणतात की येवल्यात 1,28,000 इतका मराठा समाज आहे. भुजबळांना मतं किती भेटत आहे मॅक्सिमम आपण काढला अंदाज 1,26,000 वगैरे. तर भुजबळांचे जे समर्थक ते म्हणताय की ओबीसी समाजाची लोकसंख्या तिथे 1,02,000 आहे. तर मराठा समाजांचं म्हणणं आहे की तिथे 1,25,000 एवढी मराठा लोकसंख्या आहे आणि ओबीसींची संख्या 80,000 आहे. त्याच्या व्यतिरिक्त मुस्लिम मतदारसंघ ते 18,000 आहेत. भुजबळांचे मराठा आरक्षण समर्थक म्हणतात तिथे मुस्लिमांची संख्या 25,000 आहे. भुजबळ समर्थकांच्या दाव्यानुसार येवल्यात 43,000 SC आणि ST आहे. तर भुजबळ यांच्या समर्थकांच्या दाव्यानुसार मतदारसंघात 11,000 SC ST आहे. म्हणजे जर आपण बघायला गेलो तर जर आपण टेंटेटिव्ह 1,25,000 जरी मराठा मतदान पकडलं आणि मुस्लिम मतदार जर 25,000 तर 1,50,000चं हे मतदान आहे. आणि हे मराठा मतदार नक्कीच ही विधानसभा कोणाची हे मोठ्या याच्याने ठरवणार आहे. परवाच मनोजदादा जरांगे पाटील येवल्याला जाऊन आले, त्यांच्या सभेला खूप तिथं प्रचंड असा प्रतिसाद भेटलेला आहे. त्यामुळं ही विधानसभा निवडणूक छगन भुजबळजी यांना इतकी सोपी जाणार नाही एवढं मात्र निश्चित आहे. तर मित्रांनो, आपण बघा, हा अनालिसिस आम्ही एक टेंटेटिव्ह अनालिसिस केलेला आहे, कारण एक्झॅक्ट आकडे कुठेच भेटत नाहीये, पण ते एक टेंटेटिव्ह अनालिसिस 1,25,000 एवढा मराठा समाज आणि 1,02,000 एवढा ओबीसी समाज, त्याच्यासोबत 25,000 जवळपास मुस्लिम समाज आणि 43,000 SC ST. तर बघूया येवल्यात काय घडतंय. येवल्यात मराठा समाज काही चमत्कार करतो का? 4 वेळा कट्टरपणे मराठा समाज हा ओबीसी मतदाराच्या मागं म्हणजे छगन भुजबळांच्या मागं कट्टरपणे उभा होता आणि त्यांना निवडून देण्यात मदत केली होती. कारण जर एवढा मोठा समाज जर भुजबळांच्या मागे नसता तर जे समोर अपोजिट उमेदवार होते, माणिकराव शिंदे एक दोनदा होते, कल्याणराव पाटील होते, संभाजी पवार होते, त्यांना फक्त 46,000 56,000 अशी मतं भेटलेली. त्यामुळं मराठा समाजाने खूप मोठ्या प्रमाणात तेव्हा भुजबळांना मतदान केलं होतं आणि हे मतदान आता कुठं जाईल हे आपल्याला 23 तारखेला कळणार आहे. आता दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे जळगाव जिल्ह्यातील जामनेर. कारण गिरीश भाऊ महाजन हे यांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे राईट हँड म्हणतात. त्यांचे कुठले प्रॉब्लेम काय असतील तर गिरीश भाऊ महाजन हे सॉल्व्ह करतात. आणि गिरीश महाजन यांनी लगातार मला वाटतं जवळपास 6 टर्म ते तिथून आमदार झालेले, आता ही त्यांची 7वी टर्म असणार आहे मित्रांनो. आणि खूप इंटरेस्टिंग आहे, जामनेरचे आकडे जर पाहिले ना तर तुम्हाला कळेल, खूप इंटरेस्टिंग आकडे. कारण गिरीश महाजन हे मुख्यतः जळगाव जिल्ह्यात 3 मोठे समाज आहेत. त्यात सर्वात मोठा समाज म्हणजे मराठा समाज, दुसरा समाज म्हणजे लेवा समाज मराठा समाजात जे येतात ते म्हणजे गुलाबराव देवकर येतात किंवा सतीश अण्णा पाटील येतात किंवा अनिल भाईदास पाटील येतात, हे मराठा समाजात येतात, असे बरेच जण आहेत. हे मी मोठे नाव काही घेतले. आपण जर लेवा समाजाचा विचार केला तर सर्वात मोठं नाव म्हणजे एकनाथ खडसे, हे लेवा समाजात येतात. त्याचप्रमाणे सध्याचे जळगावचे आमदार सुरेश भोळे हे सुद्धा लेवा मतदारसंघात लेवा समाजाचे आहेत. हे झाले लेवा. आणि तिसरं जे जळगावातनं आता दोन्ही मंत्री आहे, एक भाजपाकडनं आणि एक शिंदे गटाकडनं. शिंदे गटाकडनं गुलाबराव पाटील आहेत, भाजपाकडनं गिरीश महाजन आहे. हे दोन्ही पण गुजर समाज आहे. हा तिसरा गुजर समाज, तिसरा समाज आहे जो 3 नंबरवर असतो आणि तो लोकसंख्या त्या मानाने बऱ्यापैकी कमी आहे. परंतु त्यांना आतापर्यंत जामनेरमध्ये सुद्धा स्वतः गिरीश भाऊंनी बोलून दाखवलं की जामनेरमध्ये नेहमीच मराठा समाज हा गिरीश भाऊंच्या मागे कट्टरपणे उभा होता आजपर्यंत आणि गुलाबराव पाटलांच्या मागे सुद्धा नेहमीप्रमाणे मराठा समाज हा कट्टरपणे उभा होता. आपण आता गिरीश भाऊ महाजन यांचा मतदारसंघ साधारणतः लोकसंख्या बघूया, कारण गिरीश महाजन हे जवळपास 6 वेळा तिथे निवडून आलेले आहे. म्हणजे 30 वर्षापासून त्यांचं राजकारण तिथे चालू आहे. म्हणजे ज्यावेळेस काँग्रेसची पॉप्युलरिटी होती सगळीकडे केंद्रात राज्यात काँग्रेस असायचं, तरीसुद्धा जामनेरमध्ये मात्र गिरीश भाऊ निवडून यायचे. आणि ते पण त्यांच्या समाजाचे, तुम्हाला मी आता लोकसंख्या सांगेल तिथे त्यांचा समाज किती पर्सेंटेज आहे, त्याच्यातून तुम्हाला कळेल की मराठ्यांची कधीच वोट बँक नव्हती, मराठ्यांनी कधीच जातीय पॉलिटिक्स केलं नव्हतं. आता आज मराठ्यांवर शिक्का मारला जातोय, पण मित्रांनो मराठा आज सुद्धा जातीय नाहीये. हा गरजवंत मराठ्याला आरक्षण मिळावं यासाठी ही लढाई आहे. प्रत्येकाला आरक्षण हवं असं मराठा समाजात गरज नाही. मराठा समाजात आर्थिकदृष्ट्या सबळ सुद्धा खूप सारी मंडळी आहे, परंतु त्या समोर बघायला गेलं तर गरजवंत मराठा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. आणि गरजवंत मराठ्यांना सुद्धा त्यांना सुद्धा एज्युकेशनसाठी पैसे कमी पडतात, नोकऱ्या भेटत नाही, त्यासाठी ही लढाई आहे. मित्रांनो, आपण जामनेरचा आपण आकडा घेऊया. जामनेरमध्ये ह्यावेळेस इंटरेस्टिंग काय झालंय तर जे दिलीप खोडपे पाटील सर हे गिरीश भाऊंबरोबर गेले 15, 20, 25 वर्षापासून ते त्यांच्यासोबत आहे. आणि गिरीश खोपडे सर हे खोडपे सर हे मराठा समाजाचे, परंतु यावेळेस पहिल्यांदा असं झालंय की त्यांना पवार साहेबांनी भाजपातनं फोडलं आणि त्यांना राष्ट्रवादीत घेतलंय आणि त्यांना राष्ट्रवादी तुतारीकडनं त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आता जामनेरमध्ये जर बघायला गेलो आपण तर जामनेरमध्ये लोकसभेत झालेल्या निवडणुकीनुसार 3,18,366 एवढे मतदार आहेत. हे लोकसभेत आता जी झाली 2024ची त्याचे हे आकडे. त्यात मराठा कुणबी समाज, कारण खानदेशात मराठा समाज हा कुणबीमध्ये मोडला जातो बऱ्यापैकी, तर मराठा कुणबी समाजाचे एकूण 1,40,000 ते 1,50,000, म्हणजे जर पाहायला गेलं तर जवळपास 45, 46, 47% मराठा समाज आहे. धनगर समाज यांचे 20,000 मतदार आहे, जवळपास 7%. बंजारा समाज 25,000 आहे, म्हणजे जवळपास 7%. आणि जे गिरीश भाऊ आहे, जे मंत्री सध्या, ते ज्या समाजात नाही, गुजर समाजाचे फक्त 18 ते 20 हजार मतदार आहे, म्हणजे फक्त 7%.
मुस्लिम समाजाचे 50,000 आहे, 16%, आणि इतर समाजाचे 40 ते 45 हजार असे 3%. अशा जामनेर निवडणुकीत एकूण 3,18,000 एवढं मतदान आहे. विचार करा, जर मराठ्यांचं 1,50,000 एवढं मतदान जर हे मतदान जर फिरलं आणि हे यावेळेस पहिल्यांदा खोडपे पाटील सर, दिलीप खोडपे पाटील सर यांना जर ते मतदान गेलं तर गिरीश भाऊंची सीटसुद्धा यावेळेस धोक्यात येऊ शकते. त्यामुळं आपल्याला 23 तारखेला कळेल की मनोजदादांच्या आंदोलनानंतर मराठ्यांची वोट बँक तयार झाली की नाही. मराठा हा कधीच जातीयवादी नाही, पूर्वी पण नव्हता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा नव्हता, आता पण नाही आणि भविष्यात पण नसेल. परंतु जी परिस्थिती आहे ती मराठ्यांना कुठेतरी जातीवादी बनवते. तर मित्रांनो, मी ज्या पद्धतीने आकडेवारी सांगितली आहे की जामनेरमध्ये 3,18,000 इतकं पॉप्युलेशन आहे, टोटल मतदार आहे, त्यातले जवळपास 1,50,000 मराठा मतदार आहे. आणि गिरीश भाऊ ज्या समाजात येतात तो गुजर समाज, त्याचे फक्त 18 ते 20 हजार मतदार आहे. मराठ्यांनी कधीच बघितलं नव्हतं की गिरीश भाऊ हे गुजर समाजाचे 7 वर्ष, 6 टर्म म्हणजे जवळपास 30 वर्ष गिरीश भाऊंना मराठा समाज मदत करतो, निवडून देतो. त्यांनी कधीच बघितलं नव्हतं, कधीच जातीवाद केला नाही. जर तेव्हापासून जातीवाद केला असता त्यांच्याविरुद्ध मोठमोठे लोक उभे होते, ईश्वरभाऊ जैन उभे होते, रवींद्र भैया पाटील उभे होते, तर ते निवडून येऊ शकले असते. परंतु मराठा समाजाने गिरीश भाऊंना साथ दिली, कारण गिरीश भाऊंचं तिथं काम त्यावेळेस तरी बऱ्यापैकी चांगलं असं नाव होतं. आता मला सध्या माहीत नाही. तर हे झालं आपण जामनेर लोकसभा, जामनेर मतदारसंघ. जर आपण बघितलं तर जामनेरचं सुद्धा इथे 2019चं जे मतदान कसं झालं होतं ते दाखवतो. 2019ला संजय गरुड हा मराठा चेहरा दिला गेला होता. तर त्या निवडणुकीत गिरीश महाजन यांना 1,14,714, ज्या समाजाचे फक्त 18 ते 20 हजार मतदार आहे, त्या गिरीश भाऊंना 1,14,714 मतं भेटले होते. तर राष्ट्रवादीचे संजय गरुड यांना 79,700 फक्त मतं भेटले होते. ज्या समाजाचं 1.5 लाख पॉप्युलेशन आहे त्याच्यातनं फक्त 79,700, आणि ते जरुरी नाही आहे की सगळे मराठा मतं संजय गरुड यांना भेटले असतील, कारण मुस्लिम पण मोठ्या संख्येत आहे, SC ST पण आहेत, धनगर समाज आहे. म्हणजे एकूण 54.95% गिरीश भाऊ यांना भेटले होते आणि 35,014 एवढ्या मतांनी गिरीश महाजन यांनी संजय गरुड यांचा पराभव केला होता. आता जे गिरीश महाजन यांचे विरोधक होते संजय गरुड, हे आता भाजपात आलेले आहे. अच्छा, त्यामुळं कदाचित परत एकदा टफ होऊ शकतं किंवा गिरीश महाजन यांना कदाचित लढाई सोपी पण पडू शकते, कारण त्यांचे जे कट्टर समर्थक होते खोडपे पाटील सर, ते राष्ट्रवादीत आले, ते आता त्यांच्या विरुद्ध उभे, आणि संजय गरुड जे होते ते भाजपात गेलेले. दोन्ही पण मराठा उमेदवार आहेत, त्यामुळे काय होईल ते सांगता येत नाही. परंतु मी आपल्याला थोडक्यात सांगितलंय की 3,18,000पैकी तिथे 1.5 लाख एवढा मराठा समाज आहे, 20,000 एवढा धनगर समाज आहे, 50,000 मुस्लिम समाज आहे. आणि जे आमदार 6 वर्षापासून, 6 टर्मपासून म्हणजे 30 वर्षापासून आमदार आहे, त्यांचा समाज फक्त तिथे 18 ते 20 हजार आहे. पण मराठा समाजाने कधीच तिथे जातीवाद केलेला नाही. हे झालं दुसरं.
त्यामुळे आता आपल्याला हे बघायचं 23 तारखेला की गिरीश भाऊ एकदम इझिली निवडून येतात 6 टर्मप्रमाणे, का यावेळेस त्यांना खोपडे पाटील सर टफ देतात की काही नवीन रिझल्ट आपल्याला बघायला भेटतो. आता आपण तिसरी लढाई बघणार आहोत. तिसरी लढाई आहे जळगाव ग्रामीण. मी जळगाव ग्रामीणचं मुद्दाम नाव घेतलंय कारण मित्रांनो, जळगाव ग्रामीणमध्ये जे उमेदवार आहेत, जे आमदार आहे सध्याचे, ते म्हणजे गुलाबराव पाटील, जे पहिले शिवसेना उद्धव ठाकरे किंवा शिवसेनेत होते, ते शिवसेनेतून बाहेर पडून एकनाथ शिंदेसोबत ते शिवसेना शिंदे गटात गेले. ते सध्या तिथं मंत्री आहेत. आणि गुलाबराव पाटील सुद्धा, मी परत एकदा सांगतो, ते सुद्धा गुजर समाजाचे, कारण जळगावातून दोन्ही मंत्री दोन्ही गुजर समाजाचे, जेव्हा की मराठा समाज हा मेजॉरिटीत आहे, परंतु मंत्री हे गुजर समाजाचे आणि मराठा समाजाने कधीच जातीवाद केला नाही हे तुम्हाला तिथे लक्षात येईल. तर मित्रांनो, 2019मध्ये तुम्ही बघा, तिथे शिवसेनेकडनं गुलाबराव पाटील दुसऱ्यांदा उमेदवार म्हणून उभे राहिले होते आणि त्यांच्या विरुद्ध निर्दलीय उमेदवार चंद्रशेखर प्रकाश होते. ते गुलाबराव पाटलांना 1,05,795 इतकं मतं भेटले होते, तर चंद्रशेखर प्रकाश यांना 46,729 मतं भेटले होते. जळगाव ग्रामीण जर मध्ये आपण विचार केला तर या विधानसभा क्षेत्रात पाटील समाज म्हणतो आपण, म्हणजे मराठा किंवा कुणबी, 25% मराठा समाज आहे, 8.5% मुस्लिम आहे आणि कोळी, सोनवणे आणि चौधरी समाजात सुद्धा महत्व आहे, मोठं प्रमाण आहे. गुजर समाज त्याचप्रमाणे एक 8 ते 10% फक्त गुजर समाज आहे आणि तेव्हापासून सुद्धा तिथे गुलाबभाऊंच्या मागं मराठा समाज कट्टरपणे उभा आहे. त्यामुळे मित्रांनो, परत एकदा आणि ह्यावेळेस जर बघायला गेलं तर गुलाबराव पाटील यांच्या अगेन्स्ट गुलाबराव देवकर जे एकेकाळी मंत्री होते मराठा समाजाचे, ते उभे आणि मला वाटतं ते 2009च्या नाही, 9 नाही, 14मध्ये मला वाटतं ते निवडून आलेले होते बहुधा. एक मिनिट, मी ते पण कन्फर्म करतो. तर मला वाटतं ते 2014मध्ये गुलाबराव देवकर निवडून आले होते, तेव्हा ते मंत्री होते. 14 नसेल तर 9मध्ये असतील, तेव्हा ते मंत्री झाले होते. तेव्हा राष्ट्रवादीकडनं ते निवडून आले होते. 14मध्ये ते पडले होते. तर म्हणजे त्या ठिकाणी सुद्धा मराठा फॅक्टर खूप मोठ्या प्रमाणात काम करणार आहे. आता महत्वाची सीट जी होती, मला त्याचा डेटा भेटलेला नाही, ती म्हणजे परळी. परळी विधानसभा मतदारसंघात मला त्याचा डेटाच भेटलेला नाही. ॲक्च्युली हा परळी मतदारसंघ 2008च्या पूर्वी तो रेणापूर म्हणून होता, तिथं गोपीनाथ मुंडे यांचं वर्चस्व होतं आणि तिथून आतापर्यंत एकदा पण मराठा उमेदवार गेलेला नाही निवडून. जेव्हा की परळी मतदारसंघात जी माहिती आपल्याला भेटते त्यात मराठा समाज हा मेजॉरिटीत आहे. आणि आता ह्यावेळेस जे उभे तिथे आपण जर बघितलं तर धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं आहे, तर राजेसाहेब देशमुख हे राष्ट्रवादी शरद पवार म्हणजे तुतारी त्या चिन्हाकडनं उभे आणि बाकी बरेच उमेदवार तिथं आहेत. त्यात धोंडीराम उजगरे DSPकडनं आहे, महेंद्र टेटे ARPकडनं आहे, महेंद्र टेटे अपक्ष आहे, भागवत वैद्य वंचितकडनं आहे, बरेच उमेदवार आहे. नाही म्हटलं तरी 15-20 उमेदवार तिथं उभे आहे. आणि परळीचा मला मी डेटा शोधण्याचा प्रयत्न केला, मला सापडला नाही. जसं तो डेटा भेटला तर मी परत एकदा लाईव्ह करेल. परंतु जी टेंटेटिव्ह माहिती भेटली त्या माहितीप्रमाणे परळीमध्ये सुद्धा मराठा समाज खूप मोठ्या प्रमाणात आहे. मग कदाचित नंबर 1वर मराठा समाजच आहे, परंतु आतापर्यंत परळीत मुंडे परिवारांचंच वर्चस्व राहिलेलं आहे आणि मुंडे परिवाराला नेहमीच मराठा समाजाने मदत केलेली आहे. तर मित्रांनो, हे एक थोडक्यात एक विश्लेषण करावं या दृष्टीने मी आपल्यासमोर लाईव्ह आलो होतो की आपल्याला कळावं की मराठा समाजाच्या नावावर सध्या जरी जातीवाद म्हणून जर म्हटलं जात आहे, परंतु मराठा समाज हा जातीयवादी नाही, कधीच नव्हता, नसेल आणि भविष्यात पण नसणार आहे. त्यामुळे मराठा समाजावर उगाच कोणी पण आरोप करू नका. मराठा समाज हा कधी जातीवादी नाही, कारण मराठा समाज नेहमीच नेहमीच इतरांना मदत केली आहे. त्याचप्रमाणे मराठा राजकीय नेत्यांवर सुद्धा खूप सारे आरोप होतात. कदाचित मी आता जर राजकीय नेत्यांची बाजू घेतली तर माझाच समाज माझ्या विरुद्ध सुद्धा बोलेल, परंतु मराठा समाजाच्या राजकीय नेत्यांनी सुद्धा नेहमीच मोठ्या भावाची भूमिका घेतल्यामुळं त्यांनी कधीच जातीवाद करण्याचा प्रयत्न केला नाही, मग ते कुठल्याही पक्षाचे असो. आणि त्यामुळं मराठा समाज हा कधीही जातीवादी नाही. तर मित्रांनो, इतर समाजाचे कोणी जर हा व्हिडिओ बघत असेल तर मी सर्वांना विनंती करतो की आपण हे जे गरजवंत मराठ्याचं आरक्षणाची जी आंदोलन आहे त्याला आपण पाठिंबा द्या. कारण माझ्यासारख्याला आरक्षणाची गरज नाही आहे, परंतु आमच्या समाजातील, मराठा समाजातील जो मोठ्या भावाच्या भूमिकेत जिथं काम करतो त्यात खूप साऱ्या गरजवंत मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे. जेव्हा त्यांची मुलं मुली चांगले मार्क्स काढतात परंतु थोड्या मार्कांनी त्यांची सीट हुकते किंवा त्यांना फी भरायला पैसे नसतात, तर ते जर आरक्षणात आले तर शासनाकडून त्यांची फी भरली जाईल किंवा त्यांना फी सवलत भेटेल, त्यांचं एज्युकेशन होईल आणि तोच फायदा जर त्यांना नोकरीतसुद्धा झाला तर कोणाचं तरी भविष्य घडेल. त्यामुळे मित्रांनो, कुठेतरी जातीवाद न करता मी सर्वांना विनंती करेन, कुठेही मराठा OBC किंवा मराठा इतर जाती असं कुठलाही जातीवाद न करता जर आपण एकमेकांना समजून घेतलं तर नक्कीच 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 या महाराष्ट्रात विकास नावाची गोष्ट खूप मोठ्या स्वरूपात येऊ शकते. धन्यवाद मित्रांनो. जय जिजाऊ, जय शिवराय. मी आज आपल्यासमोर 3 मतदारसंघाचं विश्लेषण केलं आहे. जर वेळ भेटला भविष्यात उद्या परवाकडं तर मी अजून कुठले तरी 2-3 मतदारसंघ नक्कीच निवडेल आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. जय जिजाऊ, जय.